नमस्कार सर्वांचे कथालेखन या Marathi Story चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन छोटीशी लघुकथा ज्याचं नाव आहे बाहुली. लेखक आहेत आर्यन भावे. जर याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच कथा पाहण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. गावातील एका जुन्या घरात माई नावाची वृद्ध स्त्री राहत होती. माईच्या घराचा इतिहास फार जुना होता. तिच्या पतीच्या मृत्यूनंतर ती तिथे एकटीच राहत होती. घरात जुन्या वस्तूंचा संग्रह होता आणि त्या वस्तूंमध्ये एक वस्तू होती जी गावभर चर्चेचा विषय बनली होती. ती होती एक पुराणी आणि भयानक बाहुली. माईचं घर गावाच्या एका कोपऱ्यात होतं आणि गावात कोणालाही माईच्या त्या बाहुलीबद्दल काही विशेष माहिती नव्हती. ती बाहुली नेहमी एकाच खोलीत माईच्या पलंगाजवळ एका कपाटात नेहमी बंद असायची. गावातल्या लोकांनी सांगितलं की माईची ती बाहुली तिच्यासोबतच जुनी होती, पण तिच्या बाहुलीच्या चेहऱ्यावर नेहमीच एक विचित्र हसू असायचं, जणू काही ती जिवंत आहे. त्यामुळे अनेक वर्ष त्या बाहुलीला घाबरूनच पाहिलं जात होतं. अशाच एका रात्री माईचं अचानक निधन झालं. तिच्या मृत्यूनंतर घर रिकामं झालं आणि काही दिवसांनी गावकऱ्यांनी तिच्या घरातील सामान विकायला काढलं. शंकर आणि त्याची पत्नी कावेरी, जे नुकतेच गावात आले होते, ते हे सामान विकत घेण्यासाठी आले. त्यांना त्या बाहुलीचं आकर्षण वाटलं, विशेषतः कावेरीला ती फार सुंदर वाटली. तिने ती बाहुली विकत घेतली आणि आपल्या घरात ती एका खिडकीजवळच्या शेल्फवर ठेवली. बाहुली घरात आल्यापासून विचित्र घटना घडायला लागल्या. पहिल्याच रात्री कावेरीला असं वाटलं की बाहुली ज्या खोलीत ठेवली आहे तिथे काहीतरी हालचाल आहे. ती मध्यरात्री जागी झाली आणि शंकरला सांगितलं, असं वाटतंय की ती बाहुली हलत आहे. पण शंकरने तिच्या बोलण्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. त्याला वाटलं की कावेरीचं हे केवळ कल्पनाशक्तीचं फलित आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी कावेरीने पाहिलं की बाहुली खिडकीच्या शेल्फवर नव्हती, ती जमिनीवर पडलेली होती. जणू काही कुणीतरी तिला मुद्दाम फेकून दिलं होतं. तिने बाहुली परत शेल्फवर ठेवली आणि याकडे दुर्लक्ष केलं. पण दिवसेंदिवस बाहुलीची ही हालचाल वाढायला लागली. कधी बाहुली शेल्फवरून अचानक गायब व्हायची, तर कधी तिच्या जागेवर असं वाटायचं की ती वेगळ्या पद्धतीने ठेवलेली आहे. कावेरीची भीती आता वाढली होती. ती शंकरला वारंवार सांगू लागली की या बाहुलीमध्ये काहीतरी विचित्र आहे, ती आपल्यावर लक्ष ठेवत आहे. शंकरने सुरुवातीला तिचं ऐकून घेतलं, पण त्यालाही हळूहळू जाणवू लागलं की काहीतरी खरंच अघटित घडतंय. एकदा मध्यरात्री त्याने पाहिलं की बाहुली शेल्फवर नसून दाराजवळ बसलेली होती, जणू ती त्याच्यावर नजर ठेवत होती.
एका रात्रीली घडलेली घटना मात्र शंकर आणि कावेरीच्या जीवाला लागणारी होती. रात्रीच्या अंधारात कावेरीला असं जाणवलं की बाहुली तिच्या पायाशी बसलेली आहे. ती भीतीने थरथर कापू लागली. तिने हळूच शंकरला उठवलं. शंकर, बाहुली इथे आहे, ती घाबरून बोलली. शंकरने झोपेतून उठून पाहिलं आणि त्यालाही तो धक्कादायक क्षण दिसला. बाहुली खरोखर त्यांच्या पलंगाजवळ होती. तिचं डोकं वाकून कावेरीकडे पाहत होतं आणि तिच्या चेहऱ्यावर हसू आता अधिकच भयानक वाटत होतं. शंकरने पटकन पलंगावरून उडी मारली आणि बाहुलीला उचलून खिडकीतून बाहेर फेकून दिलं. त्याला आता असं वाटू लागलं की काहीतरी खरंच भयंकर आहे हे. पण बाहुली बा बाहेर फेकली असतानाही त्या रात्री दोघांचं मन शांत होऊ शकलं नाही. शंकर आणि कावेरीला वाटलं की त्यांनी घरातील ही समस्या संपवली आहे. पण दुसऱ्या दिवशी सकाळी काहीतरी आणखी भयानक घडलं. बाहुली परत त्यांच्या घरात होती आणि ती त्यांच्या दरवाजासमोरच ठेवलेली होती. शंकरने ती बाहुली उचलली आणि ठरवलं की आता हे प्रकरण संपवायचं. त्याने बाहुलीला घराच्या मागील अंगणात नेलं आणि ती पेटवून टाकण्याचा विचार केला. पण बाहुली पेटवण्याचा प्रयत्न करताच त्याच्या कानात विचित्र आवाज यायला लागले, जणू कुणीतरी त्याला हसत होतं. बाहुलीचं अंग पेटलं नव्हतं, ती तशीच होती आणि त्याच आणि त्याचं हसू त्याच्या मनात घुमत होतं. शंकर पूर्णपणे हादरला होता. त्याने त्या बाहुलीला आगीपासून दूर फेकून दिलं आणि घरी जाऊन कावेरीला सांगितलं की आपल्याला या बाहुलीपासून लांब जायला हवं. कावेरीनेही त्याचं म्हणणं मान्य केलं. त्या रात्री दोघं बाहेरच्या गावात राहायला जाण्याचं ठरवून त्यांनी आपलं सामान बांधायला सुरुवात केली. पण जसं ते सामान बांधत होते तसं तसं घरात अचानक लाईट्स मिटलं आणि घरात एक भयानक अंधार पसरला. त्या अंधारात फक्त एकच गोष्ट दिसत होती, ती म्हणजे ती बाहुली. ती खिडकीजवळ उभी होती. तिचे लाल डोळे चमकत होते आणि तिच्या चेहऱ्यावर तेच हसू होतं. शंकर आणि कावेरीने घर सोडून पळ काढायचा प्रयत्न केला, पण दरवाजा अचानक लॉक झाला. त्यांनी खूप प्रयत्न केला, पण बाहेर पडता आलं नाही. त्यांच्या मनात आता फक्त एकच विचार होता, ही बाहुली त्यांना कधीच आता सोडणार नाही. आता घरातले आवाज वाढायला लागले. त्या बाहुलीचं हसू घरभर घुमायला लागलं आणि हळूहळू त्यांना त्यांच्या अंगावर जणू काही एक अदृश्य ताकद येत असल्याचं जाणवलं. बाहुलीच्या चेहऱ्यावर ते भयानक हसू आता त्यांना सर्वत्र दिसायला लागलं. शेवटी त्या भीतीने त्यांचं मन पूर्णपणे बधीर झालं. शंकर आणि कावेरी घराच्या एका कोपऱ्यात थरथरत बसले. त्यांना आता काहीच सुचत नव्हतं. बाहुली हळूहळू त्यांच्या दिशेने येत होती आणि तिच्या हसण्यात एक विकृत आनंद होता. ती आता त्यांना संपूर्णपणे घेरून ठेवणार होती.
काही दिवसानंतर गावातल्या लोकांना शंकर आणि कावेरीचा पत्ता लागला नाही. गावकऱ्यांनी त्यांच्या घरात पाहिलं, पण घर पूर्णपणे रिकामं होतं. फक्त एक वस्तू तिथं शिल्लक होती, ती म्हणजे ती भयानक बाहुली, जी खिडकीजवळ शेल्फवर बसली होती. तिच्या चेहऱ्यावर तेच विचित्र हसू होतं, जणू काही तिने तिचं काम पूर्ण केलं होतं. गावकऱ्यांनी त्या बाहुलीला तिथे तसंच सोडून दिलं आणि त्या घराच्या जवळ जाण्याचं बंद केलं. ती बाहुली अजूनही तिथे बसलेली आहे, त्या जुन्या घराच्या खिडकीतून पाहत, जणू काही नव्या शिकाऱ्याकडे लक्ष ठेवून. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, ही छोटीशी भय भयकथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. जर आमचा कथालेखन Marathi Story हा चॅनल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.